10 पटीने केस वाढायला लागतील, त्यासोबतच काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस होतील या घरगुती उपायाने. 100% नॅचरल हा उपाय आहे. घरातीलच काही वस्तूंचा उपयोग आपण करणार आहोत, एकही रुपया खर्च होणार नाही आणि यामध्ये तुम्हाला एकदा हे बनवलं की वर्षभर वापरता येईल असा हा घरगुती उपाय आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% रिझल्ट मिळेल, केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग इथे आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे तेल. तुम्ही जे रेग्युलर केसांसाठी तेल वापरता ते इथे तुम्ही घेऊ शकता. जसं की कुणी अनियन ऑइल वापरत असेल, कोकोनट ऑइल म्हणा, खोबरेल तेल किंवा इतर कोणतं तेल, ते तुम्ही इथे घ्यायचं आहे. साधारण आपल्याला इथे अर्धा कप एवढं तेल लागणार आहे. तुम्ही याला कमी जास्त देखील बनवून ठेवू शकता. इथे मी अगदी 2 महिन्यासाठीचं बनवते आणि संपलं की परत बनवते, कारण की याला बनवायला जास्त वेळ लागत नाही. आणि जरी तुम्हाला एक 7-8 महिन्याचं, वर्षभराचं जरी बनवून ठेवायचं असेल तरी तुम्ही याला बनवून ठेवू शकता. तर साधारण एक ते मी अर्धा कप असं तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला तेल आपल्याला थोडंसं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. खूप जास्त असं कडक गरम करायचं नाही, अगदी थोडंसं कोमट तेल आपण सुरुवातीला करणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बाकीच्या गोष्टी आहेत त्या ॲड करायच्या आहेत. पण प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस फॉलो करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता छान हे थोडंसं असं गरम तेल झालेलं आहे, कोमट तेल. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे आवळा. तर बघा, आता आवळा माझ्याकडे वाळलेला आवळा आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही बाजारातून वाळलेला आवळा घेऊ शकता. आवळ्याचं पावडर जरी वापरलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे जर फ्रेश हिरवा आवळा असेल त्याला देखील तुम्ही अशा प्रकारे कट करून यामध्ये टाकू शकता. किंवा आपण बऱ्याच वेळा आवळा घरी आणतो, त्याला देखील उन्हामध्ये वाळून घरीच तुम्ही याला असं तयार करून ठेवू शकता, म्हणजे वर्षभर तुम्हाला कधीही याचा वापरता येईल. तर आता बघा, इथे 1-2 आवळे मी साधारण घेतलेले आहेत, त्याला वाळून असं ठेवलेलं आहे घरातच मी. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आवळा. जसं तुम्ही आवळ्याचं पावडर जर घेत असाल तर ते देखील तुम्हाला 2-3 चमचे यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर याला थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे साधारण आपल्याला 1.5 चमचा एवढे वापरायचे आहेत. हे प्रमाण मी 1 ते अर्धा कप तेलासाठी सांगत आहे. जर जास्त तेल घेतलं तर त्यानुसार बाकी गोष्टी देखील तुम्हाला जास्त घ्याव्या लागतील. मेथीदाण्यामध्ये iron, zinc, phosphorus, folic acid, potassium, magnesium, calcium अशा प्रकारचे मिनरल्स असतात, जे की आपल्याला केस हेल्दी, निरोगी ठेवण्यासाठी आणि मजबूत ठेवण्यासाठी कामी येतात. त्याचसोबत आपल्याला इथे लागणार आहे शिकाकाईचं पावडर. जर तुमच्याकडे शिकाकाई पावडर नसेल तर तुम्ही याला स्किप करू शकता, पण शिकाकाई किंवा शिकाकाईच्या ज्या शेंगा मिळतात त्या देखील वापरल्या तरी चालतील. जर मिळतच नसतील तर तुम्ही याला स्किप केलं तरी चालेल, पण शिकाकाईचे देखील आपल्या केसांसाठी खूप फायदे आहेत. केस अवेळीच जर पांढरे होत असतील तर नक्की शिकाकाईचा वापर करावा तेलामध्ये आणि असं केस धुण्यासाठी देखील शिकाकाईचा शॅम्पू बनवून देखील वापर करावा.
तुम्हाला जर तो व्हिडिओ हवा असेल शिकाकाईचा शॅम्पू कसा बनवा तर नक्की मला कॉमेंट करा, लवकरच तो व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. आणि आता यानंतर आपण थोडेसे यामध्ये काळे तीळ टाकणार आहोत. तर काळे तीळ देखील आपल्याला 1 चमचा एवढे घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला या सर्व वस्तू अशा एकत्र टाकायच्या नाहीत, स्टेप बाय स्टेप याला असं टाकून गरम करून घ्यायचं आहे, कारण की तुम्ही जर एकदाच हे सर्व टाकलं तर पूर्ण ते जळून जाईल, याला आपल्याला जाळायचं नाही. आता बघा आपण सुरुवातीला जे आवळा टाकला होता तर अशा प्रकारे लालसर हा आवळा झालेला आहे. तर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. म्हणजे काय होतं, तेल खूप जास्त गरम असतं तर कुकिंग प्रोसेस ऑन असते. तेल गरम असल्यामुळे यामधील वस्तू अजून छान यामध्ये व्यवस्थित अशा गरम होतात. त्यामुळे आता गॅस जरी बंद केला तरी चालतं. अगदी काळकुट्ट होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा नाही. असं गोल्डन ब्राऊन झालं की गॅस आता मी बंद केलेला आहे. आता आपण याला साधारण 10 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे आणि यामधील बाकी जे आपण मेथीदाणे किंवा इतर काही गोष्टी टाकलेल्या आहेत त्या देखील काळ्याकुट्ट झालेल्या नाहीत, कारण की आपण त्या स्टेप बाय स्टेप टाकलेल्या आहेत, अशा लवकर जळतील. या वस्तू शेवटी टाकायच्या म्हणजे हे तेल अगदी परफेक्ट असं बनतं. आता बघा थोड्या वेळानंतर 10 मिनिट इथे झालेले आहेत, तर पूर्ण याचा जो गोल्डन ब्राऊन कलर होता तो पूर्ण डार्क असा काळा थोडासा वाटत आहे. तर हीच आपल्याला प्रोसेस हवी आहे यामधील. आणि आता आपण हे तेल थोडंसं अजून थंड होऊ देणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला याला गाळून घ्यायचं आहे. आता हे जे तेल आहे ते कधी कुठे कसं वापरायचं हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या केसांवरती लावून, कारण की बऱ्याच वेळा असं होतं केसांमध्ये डॅन्ड्रफ असतो किंवा काही फंगल्स असतात, तर त्यासाठी वेगळं असं काय करायचं असा आपल्याला प्रश्न पडतो. आणि आपण वेगवेगळे केमिकल, शॅम्पू किंवा सिरम वापरतो, पण त्यापेक्षा मी असा एक घरगुती सिरम तुम्हाला बनवून दाखवणार आहे, जे की तुम्हाला हे तेल लावण्या अगोदर सिरम वापरायचं आहे आणि त्यानंतर हे तेल लावायचं आहे. यामुळे तुमचा इन्स्टंट असा तुम्हाला रिझल्ट मिळेल. त्यासोबतच बऱ्याच वेळा असं होतं की आपण वेगवेगळे केमिकल जेव्हा वापरतो तर अगोदर कसं केस डॅमेज झालेले असतात आणि आता हा घरगुती उपाय केला तर लगेचच केस असे काही ठीक होणार नाहीत. पण जर तुम्ही सिरम आणि हे ऑइल वापरलं तर डॅमेज झालेले केसांना रिकवर व्हायला खूप असा जास्त वेळ लागत नाही. खूप लवकर तुमचे केस अगदी नॅचरली स्मूथ अँड सिल्की, काळेभोर आणि दाट आणि लांबसडक व्हायला लागतात. तेल आपण गाळून घेतलेलं आहे. सध्या तेल खूप गरम आहे तर याला आपण थोडंसं थंड होऊ देऊ, कारण की कोणतीही गरम गोष्ट आपल्या केसांमध्ये केसांच्या मुळाशी लावली नाही पाहिजे, जसं की तेल म्हणा किंवा गरम पाणी देखील नाही. कोमट चालतं पण गरम नाही. तेल थोडंसं थंड होत आहे तोपर्यंत आपलं सिरम आपण बनवून तयार करूयात. तर इथे बघा आपल्याला एक कांदा लागणार आहे. इथे मी अर्धाच कांदा वापरणार आहे. एका व्यक्तीसाठी आणि एका वेळेसाठी अर्धा कांदा पुरेसा आहे. आता हा कांदा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. याला आपण मिक्सरमध्ये देखील पेस्ट बनवून घेऊ शकतो, पण अगदी छोटासाच कांदा आहे तर त्यामुळे मी याला खिसूनच घेत आहे. आणि आपण जे तेल बनवलेलं आहे ते तेल तर तुम्ही अगदी वर्षभरासाठी देखील बनवून ठेवू शकता, पण आपण जे सिरम आता हे बनवत आहोत हे सिरम आपल्याला बनवून ठेवायचं नाही, हे आपल्याला फ्रेश बनवायचं आहे आणि फ्रेश वापरायचं आहे. आणि जसं आता बऱ्याच वेळा बरेच जण कसं हा आठवड्यातून 3 वेळा तरी केस धुतात. 3 वेळा किमान केस धुतलेच पाहिजेत. बरेच जण रोज धुतात, तर रोज नाही पण 3 वेळा का होईना किंवा 4 वेळा का होईना केस धुतले पाहिजेत, जेणेकरून आपल्या केसांमध्ये काही डॅन्ड्रफ म्हणा किंवा फंगल्स होत नाही, त्यासोबतच केस देखील निरोगी राहतात. आता जर तुम्ही 3-4 वेळाही केमिकलनेच केस धुत असाल तर नक्कीच तुमचे केस तर डॅमेज होणारच होणार. त्यामुळे घरगुती उपाय निवडा जेणेकरून केस हेल्दी होतात. आता इथे आपण ही असं व्यवस्थित कांदा खिसून घेतलेला आहे. आता ही जी पेस्ट आहे याला आपल्याला थोडंसं दाबून यामधील रस काढायचा आहे. कांद्याचा रस आपल्या केसांसाठी अमृत ठरू शकतो जर तुम्ही याला योग्य पद्धतीने वापरलं तर. आता बघा, याला दाबून आपल्याला असा रस काढायचा आहे. साधारण 1 चमचा रस अर्ध्या कांद्यामध्ये निघतो आणि तेवढा आपल्या केसांसाठी एका वेळेसाठी पुरेसा आहे. आता इथे बघा काय होतं, बऱ्याच वेळा जो कांद्याचा वास आहे तो बऱ्याच जणांना आवडत नाही, पण तुम्ही जर एकदा कांद्याचा वापर केसांवरती केला तर तुम्हाला पहिल्याच वेळेस याचा रिझल्ट दिसेल. आणि याला लावायचं कसं, तर केस धुण्याच्या अर्धा ते 1 तासा अगोदर हे आपल्याला कांद्याचा रस असा केसांवरती आणि केसांच्या मुळाशी लावायचा आहे आणि अर्धा 1 तास जसा आपल्या केसांवरती राहील तसा फायदा होतो. केस धुतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपले केस स्मूथ अँड सिल्की जाणवत आहेत आणि हळूहळू त्यामधील फरक देखील तुम्हाला दिवसेंदिवस दिसत जाईल. त्यासोबतच आता एक अर्ध्या तासा अगोदर आपण हे सिरम लावलं तर 1-2 तासा अगोदर आपल्याला हे तेल लावायचं आहे केस धुण्याच्या. आठवड्यातून 4 वेळा हे सिरम आणि हे ऑइल अप्लाय करून केस धुवा, तुम्हाला नक्की 100% रिझल्ट मिळेल. केसांच्या मुळाशी आणि केसांवरती हे असं लावायचं आहे. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.